नमस्कार, STV Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. अरविंद भैया ठक्करवाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करून साजरा केला. ठक्करवाड परिवारांचा स्तुत्य उपक्रम. माजी जिल्हा परिषदेचे सदस्य तथा नांदेड जिल्हा भाजप सरचिटणीस लक्ष्मण ठक्करवाड यांचे ज्येष्ठ चिरंजीव कासराळीचे माजी सरपंच अरविंद भुये ठक्करवाड यांचे वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करून वाढदिवस साजरा केला. वाढदिवसाचे औचित्य साधून कासराळी येथील जिल्हा परिषद शाळांचे 5 विद्यार्थीचे पुढील शिक्षणासाठी दत्तक घेतले व लालबहादूर शास्त्री विद्यालयाचे पण 5 विद्यार्थी दत्तक घेतले. त्यांना पुढील शिक्षणासाठी लागणारे शालेय साहित्यासाठी ते आर्थिक मदत करणार आहे. 10 विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन समाजाचे पुढाकार घेत असतात. विविध जाती धर्मांच्या लोकांसोबत त्यांचे जिव्हाळ्या
माजी सरपंच श्रीमान अरविंदजी लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेब यांचा आज 39वा वाढदिवस आज आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आम्ही सर्व त्यांच्या तालुक्यातील त्यांच्या जीवाभावाचे सर्व कार्यकर्ते अचानकपणे खरं म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी याच्यासाठी उपस्थित झालो. आणि आता या ठिकाणी मी कार्यकर्त्याचे नाव सांगणार नाही, कारण सगळे महत्त्वाचे आहेत. आणि या ठिकाणी पहिल्यांदा लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेब यांचे चिरंजीव अरविंदजी ठक्करवाड यांना मी पण अगोदर त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी त्यांचं एक जे कार्य नेहमी चालू असते ठक्करवाड परिवारांचं, मग त्यांच्या माजी आमदार ठक्करवाड साहेबापासून ते आत्तापर्यंत सतत चालू आहे कार्य. आणि यानिमित्त या ठिकाणी आम्ही जिल्हा रुग्णालय बिलोली या ठिकाणी, जिल्हा उपरुग्णालय बिलोली या ठिकाणी आम्ही येऊन फळ वाटण्याचा जो कार्यक्रम आयोजित केला कार्यकर्ते मिळून. आणि असेच कार्यक्रम खरं म्हणजे याच वर्षी नाही, परंतु दरवर्षी वाटप किंवा असे कार्यक्रम राबवित असतो, परंतु कुठलाही गाजावाजा न करता, खरं म्हणजे कुठलाही गाजावाजा न करता. आणि दुसरे याच्यासोबत कासाळीमधून लाल बहादूर शास्त्री विद्यालयांचे 5 विद्यार्थी आणि जिल्हा परिषद कासराळीचे शाळेचे 5 विद्यार्थी, असे 10 विद्यार्थ्यांना त्यांनी खरं म्हणजे शिक्षणासाठी म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी त्यांनी याला आपण काय म्हणतो, दत्तक घेतलं, अडॉप्ट केलेलं आहे. त्यानंतर त्यांचं स्मशानभूमी कासराळी या ठिकाणी त्यांची सुधारणा करण्यासाठी स्मशानभूमीची तीन शेटचं काम हाती घेतलेलं आहे. त्यांनी पण त्यानिमित्त खूप असे सामाजिक कार्यकर्ते त्यांचे कार्य त्यांच्या हातून नेहमी घडत असतात. आणि या ठिकाणी परत एकदा आपण सर्वांनी कमी वेळेमध्ये सर्व या ठिकाणी तालुक्यातले कार्यकर्ते उपस्थित झालो आणि या ठिकाणी दवाखान्यामध्ये येऊन सगळ्या रुग्णांना आस्थेपणे विचारपूस करून त्यांची या ठिकाणी फळ वाटप सगळे कार्यकर्त्याकडून झालेलं आहे. आणि या ठिकाणी परत एकदा मी त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.